जी काय ॲक्शन घेतली तिच्या पाठीशी मजबूतीने उभं आणि ती भूमिका आम्हाला लोकांची आहे.
आमच्या लाडक्या बहिणींचं, मुलीबाळींचं आणि जे काही कुंकू पुसण्याचं पाप केलं त्यांना धडा शिकवलाय.
वाकडे नेहमीच वागतात वाकडे, म्हणून त्यांना सबक शिकवणं अत्यंत आवश्यक होतं. ते त्यांना सबक शिकवलेली आहे.
आमचं सैन्य लढ मरतायत कोण? Pahalgam, पुलवामाला आमचे लोक मरतायत. हा देश समर्थ आहे, आमचं सैन्य समर्थ आहे.
आपण म्हणतो ना की वाघाने अजून फक्त पंजा उगारलेला आहे, अजून जबाडा उघडायचा आहे. आणि म्हणून मला वाटतं आज थोडंसं समाधान आम्हाला नक्कीच मिळालेलं आहे.
सिंदूर ऑपरेशनच्या माध्यमातून भारतीय सैन्य दलाने हे उचललेलं पाऊल अत्यंत कौतुकास्पद आहे.
गेल्या आठवड्यामध्ये जे काही काश्मीरमध्ये घडलं त्यामुळे साहजिकच सर्व देशामध्ये लोकांच्यामध्ये एक अस्वस्थता होती. लोक येतात पलीकडनं, ज्यांचा काही संबंध नाही अशा निष्पाप लोकांना गोळ्या घालतात, सत्तावीस अठ्ठावीस मृत्युमुखी पडतात आणि याच्यामध्ये कुठल्याही सरकारला बघ्याची भूमिका घेणं शक्य नव्हतं. पण हे करत असताना काळजीपूर्वक निकाल घ्यायची गरज होती. दोन भाग आहेत. एक भारताचा नकाशा नजरेसमोर ठेवा, Pakistan चा नकाशा नजरेसमोर ठेवा. भारत आणि Pakistan याच्यामध्ये P O K, Pakistan occupied Kashmir, की जो काश्मीरचा भाग एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी घेतला आणि जो त्यांच्या ताब्यात आहे, तिथंच हे हल्ला करण्याचं स्थान केंद्रित केलं असं दिसतं. आणि त्याचं कारण असं आहे की पी ओ के या ठिकाणी दहशतवाद्यांचे कॅम्प आहेत. तिथे ट्रेनिंग दिलं जातं, तिथे दारुगोळा ठेवला जातो आणि सगळी मदत Pakistan कडनं तिथून.
जो काही निर्णय भारताला घ्यायचा होता तो Pakistan हिंदुस्थान यांची जी बॉर्डर आहे ती बॉर्डर ओलांडून आपण जाऊ इच्छित नव्हतो आणि ती काळजी भारतीय हवाई दलाने घेतली. आणि जे हल्ले झाले ते पाक ऑक्युपाईड काश्मीर इथे झाले. यावेळच्या स्थितीत एक आणखी बदल दिसला की जो काही दहा दिवसापूर्वी झालं काश्मीरमध्ये, ते झाल्याच्या नंतर या देशात, आपल्या देशात काही लोकांच्या मनामध्ये काश्मीर जनतेच्या बद्दल सुद्धा शंका होती. पण हा जो इन्सिडेंट झाला दहशतवाद्यांचा, तो झाल्याच्या नंतर याचा आनंद वाटावा असा एक गोष्ट घडली. सबंध काश्मीरमधली स्थानिक जनता ही भारताच्या बरोबर उभी राहिली. ही दहशतवाद्यांच्या विरुद्ध त्यांनी आपली तीव्र मतं व्यक्त केली. जम्मू काश्मीरची विधानसभा याचं अधिवेशन घेतलं गेलं आणि त्या विधानसभेमध्ये एक मताने हा जो हल्ला झाला होता दहशतवाद्यांचा त्याच्या विरुद्ध निषेधाचा ठराव झाला. आणि त्याबरोबर तिथे मुख्यमंत्री जे आहेत उमर अब्दुल्ला, त्यांचं भाषण तुम्ही कोणी ऐकलं असेल तर असेल, त्यांनी अतिशय स्वच्छ भूमिका ही या दहशतवादाच्या विरुद्ध केली आणि सबंध काश्मीर व्हॅली आणि भारतीय नेतृत्व, भारतीय सेना याच्यात अंतर नाही ही गोष्ट जगाला कळली. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर हल्ला तर झाला होता आपल्या सव्वीस सत्तावीस लोक मृत्युमुखी पडले होते, त्याचा तर हिशोब करावाच लागेल. पण तो करत असताना आंतरराष्ट्रीय जगामध्ये भारत आक्रमक आहे असं चित्र होऊ नये याची खबरदारी या ठिकाणी घेतलेली अत्यंत योग्य आहे. आणि म्हणून आम्हा लोकांचा आग्रह हा होता, त्यावेळी दिल्लीमध्ये सर्व पक्षीय बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये माझ्या पक्षाच्या वतीनं सुप्रियाताई सुळे हजर होत्या आणि तिथे एका विचाराने कुठलीही भूमिका सरकार घेत असेल तर या ठिकाणी राजकारण न आणता पूर्ण ताकदीने सरकारच्या मागं उभं राहावा हा निर्णय घेतला. आणि आज या ॲक्शनच्या नंतर सर्व देशवासियांची जबाबदारी, राजकीय नेतृत्वाची जबाबदारी ही आहे की एअरफोर्स आणि बाकीचे त्यांचे सहकारी त्यांनी काल रात्री जी काय ॲक्शन घेतली तिच्या पाठीशी मजबूतीने उभं आणि ती भूमिका आम्हाला लोकांची आहे.
सर, या सगळ्या हल्ल्यानंतर अमेरिकेकडून जे काही सांगितलं गेलं की दहशतवाद विरोधी कारवाई संदर्भात आम्ही भारताच्या पाठीशी आहोत, आंतरराष्ट्रीय पातळीवरती याचे काय नेमके परिणाम होऊ शकतात याचं?
नाही, असं आहे की आंतरराष्ट्रीय हे थोडं जपून केलं पाहिजे, पण सुदैवानं त्या हल्ल्याच्या नंतर आणि कालच्या ॲक्शनच्या नंतर अमेरिका, जपान आणि काही महत्त्वाचे देश यांनी भारताला समर्थन दिलं. काळजी करण्यासारखी गोष्ट अशी आहे की चीनने दिलेली नाही. तर ठीक आहे, शेवटी आपल्याला आपल्या देशाचं महत्त्व, आपल्या देशाचा अधिकार आणि आपल्या देशाचं सार्वभौमत्व हे जतन करावंच लागेल. त्यासाठी जे काही कष्ट त्याग देशवासी म्हणून करावं लागतील ती करण्याची मानसिकता मला देशवासियांची दिसते. ही जमेची बाजू आहे.
Pakistan कडून आता कांगावा सुरू केला गेलाय की सिव्हिल एरियामध्ये हे हल्ले भारताकडून केले गेले आणि त्यांचे पंतप्रधान जे आहेत त्यांनी सुद्धा याचा सडेतोड याचं सडेतोड उत्तर दिलं जाईल असं सांगितलंय. युद्धाला सुरुवात होईल किंवा युद्ध होईल अशी चिन्ह सध्या दिसत आहेत का? तुम्हाला काय वाटतं?
नाही, आज सांगणे योग्य नाही, पण सतर्क राहण्याची स्थिती आहे. हा सगळा भाग जो आहे तिथे सतर्क राहण्याची गरज आहे. Pakistan माहिती नाही कुठपर्यंत पुढे जातील, त्यांना त्यांची ताकद माहिती आहे, त्यांना भारताची ताकद माहिती आहे आणि त्यामुळं या गोष्टीत आपल्याला सावध राहावं लागेल.
मी खरं म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की ज्या आपल्या देशातले निरपराध बेकसूर पर्यटक Pahalgam ला गेले होते आणि आपल्या मुलीबाळींच्या, आपल्या आया बहिणींच्या समोर, लाडक्या बहिणींच्या समोर त्यांचं जे काय कुंकू पुसण्याचं काम, त्यांच्या कर्त्या पुरुषांचं, पतींचं गोळ्या घालून हत्या करण्याचं पाप ज्यांनी केलं, माणुसकीला काळीमा फासण्याचं काम ज्यांनी केलं, त्यांनी त्यांना त्या दहशतवाद्यांना आणि पाकला आदरणीय प्रधानमंत्री, आम्ही अगोदरच सांगत होतो, आदरणीय प्रधानमंत्री जशाच तसं उत्तर देतील आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींचं, मुलीबाळींचं आणि जे काही कुंकू पुसण्याचं पाप केलं त्यांना धडा शिकवलाय.
पण निवडणुका जिंकण्यासाठी पुलवामा तुम्हीच घडवलं का निवडणुका जिंकण्यासाठी? अशा प्रकारचे आरोप आणि संशय जर निर्माण व्हावा असं कोणाला वाटत नसेल तर त्यांनी ह्या सगळ्या कारवाईचं श्रेय घेऊ नका नका. जर तुम्ही कारवाईचं श्रेय घेणार असाल तर सत्तावीस मृत झाले, त्या मृतांचं सुद्धा तुम्हाला स्वीकारावं लागेल जबाबदारी. भारतीय सेनेचं श्रेय, भारतीय सेने सेनेलाच ते श्रेय मिळालं पाहिजे. हे जे आता कोणी बोलतायत ते सीमेवरती बंदुका घेऊन नाहीत तिथे उभे किंवा मिसाईल डागायला ते लाहोरला पोहोचलेले नाहीये.
राऊतसाहेब, Air Strike नंतर आज संपूर्ण देशभरात युद्ध सराव होणार आहे, मॉक ड्रिल्स होणार आहे आणि सायरन वाजवला जाणार आहे, ब्लॅकआउट होणार आहे.
अनेक ठिकाणी सायरन बिघडलेले आहेत अशी माझ्याकडे माहिती आहे. युद्ध सरावाची तशी गरज नाहीये जनतेला. भारतीय जनता मानसिकदृष्ट्या सक्षम आहे. भारतीय जनतेने तीन युद्ध पाहिलेली आहे. भारतीय जनतेनं स्वातंत्र्य युद्ध पाहिलेलं आहे. भारतीय जनतेने एकोणीसशे एकसष्ट, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि त्यानंतरचं कारगिल युद्ध पाहिलेलं आहे. पिढ्या जरी बदलत असल्या तरी भारतीय जनतेच्या नशिबी सातत्यानं युद्ध परिस्थिती ही आम्हाला सामोरं जावं लागेल अशा परिस्थितीने येतं. तशी आता एकोणीसशे प-, दोन हजार पंचवीसचं युद्ध आम्हाला सहन करावं लागत आहे. त्याच्यामुळे फक्त मॉकड्रिल म्हणजे लोकांना मार्गदर्शन करणं गरजेचं असतं की दुर्दैवानं दुश्मन राष्ट्रानं आमच्यावरती एखादा हल्ला करण्याचा एखादा शरद प्रयत्न झाला तर आपण त्यासाठी कसं तयार असायला पाहिजे. आता आम्ही का बंकर्स वगैरे खणलेले नाहीये. बंकर्स वगैरे प्रधानमंत्र्यांसाठी तिथे तयार केले जातात. जनतेला स्वतःचं संरक्षण स्वतःच करायचं असतं, जे इस्रायलला केलं जातं, सिरियामध्ये केलं जातं, इतर अनेक राष्ट्रामध्ये केलं जातं. हा देश मोठा आहे, त्याच्यामुळे अ, अनेक गोष्टींचा आम्हाला तयारी ठेवावी लागेल.
राऊतसाहेब, आंतरराष्ट्रीय स्तरावरही प्रतिक्रिया येत आहेत, ज्यात प्रामुख्यानं अ, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी म्हटलं आहे
बघा बघा ट्रम्प काय म्हणतायत किंवा पुतीन काय म्हणतात त्याच्यावरती भारतीय सेनेचं धोरण ठरत नाही. तिथे पाताळाच्या आडून पाठिंबा देण्यात काय अर्थ आहे? जसं एकोणीसशे एकाहत्तर साली इंदिरा गांधींच्या मदतीला सातवा आरमार रशियाने पाठवलं होतं.
जेव्हा अमेरिका Pakistan च्या बाजूने उभी राहिली होती एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये, तेव्हा रशिया हा देश भारताच्या बाजूनं उभा राहिला. ब्रेझनेव होते अध्यक्ष आणि त्याने त्यांचं सातवं आरमार, जगातलं सगळ्यात मोठं आरमार हे भारताच्या मदतीला पाठवलं. याला मी मित्र राष्ट्र म्हणतो. आता तिकडे बसून आम्हाला पाठिंबा देण्यात काय लढतंय कोण? आमचं सैन्य लढतंय. मरतायत कोण? Pahalgam पुलवामाला आमचे लोक मरतायत. हा देश समर्थ आहे, आमचं सैन्य समर्थ आहे.
या ऑपरेशन सिंदूरमध्ये एकंदरीत किंवा या काही दिवसांमध्ये घडलेल्या घडामोडी पाहता राजकीय इच्छा पण फार महत्वाची होती. तर या प्रसंगी एकंदरीतच आपण बघ- बघायला गेलं तर मोदींनी करून दाखवलं असं म्हणता येईल का?
बघा, मोदींनी करून दाखवलं म्हणजे मोदी देशाचे पंतप्रधान आहेत ना. मोदी मोदी देशाचे पंतप्रधान आहेत. खरं म्हणजे सगळ्यात आधी मोदींनी अमित शहाचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता, करून दाखवायचं होतं. तर मी वारंवार सांगतोय, सव्वीस सत्तावीस महिलांचं जे सिंदूर कुंकू पुसलं गेलं त्याला जबाबदार देशाचे गृहमंत्री अमित शहा आहेत. त्यांचा राजीनामा घेतला असता तर मोदींनी करून दाखवलं. मोदींनी कोणालाही सोडलं नाही. तो पहिला हल्ला असायला हवा होता. आता भारतीय सैन्यावर जबाबदारी दिल्यावरती भारतीय सैन्याने करून दाखवलं. हे भारतीय सैन्याने केलेलं आहे. राज्यकर्ते जाऊन सीमेवर बसत नाही, तो राज्यकर्ते आदेश देतात करायचं आहे, आणि सैन्य सक्षम असेल तर करून दाखवतो. याचं श्रेय राजकारण्यांनी घेऊ नये ना.
Pakistan ने भारतावरती जो भ्याड हल्ला काही दिवसांपूर्वी केला होता, दहशतवाद्यांच्या माध्यमातून पाक भारतावरती कायम हल्ला करत राहणं, जगामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय देणं, हे Pakistan ला नेहमी बोललं तरीसुद्धा त्यांनी कधी शिकवण घेतली नाही. परंतु आज आपल्या देशाचे पंतप्रधान पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं मी अभिनंदन करतो, अमित शहा साहेबांचं अभिनंदन करतो. एकंदरीत अभिनंदन ह्याकरता की त्यांनी इंडियन आर्मीला, इंडियन एअरफोर्सला आणि इंडियन नेव्हीला त्यांनी जी सूट दिली की इंडियन आर्मीने त्यांच्या पद्धतीने कारवाई करावी. मला वाटतं कुठल्याही पंतप्रधानांनी आजपर्यंतचं अशी सूट कधी दिली नव्हती. ती सूट दिल्याच्या नंतर आज सकाळी जवळपास दीडच्या दरम्याने Pakistan मधील जवळपास नऊ दहशतवादी तळांवरती इंडियन एअरफोर्सने हल्ला बोल बोलवलेला आहे. आणि विशेषतः मला वाटतं हा हल्ला झाल्याच्या नंतर आता तरी Pakistan शिकवण घेईल, परंतु मला वाटतं ही फक्त पहिली कारवाई आहे. आज भारताने म्हणजे आपण म्हणतो ना की वाघाने अजून फक्त पंजा उगारलेला आहे, अजून जबाडा उघडायचा आहे. आणि म्हणून मला वाटतं आज थोडंसं समाधान आम्हाला नक्कीच मिळालेलं आहे. एक भारतीय म्हणून माझ्या मनातली भावना ही एकच आहे की लवकरच आपल्या भारताने पी ओ के ते देखील ताब्यात घ्यावं अशी आमची एक भारतीय म्हणून इच्छा आहे. आणि मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबच ही आमची इच्छा पूर्ण करू शकतात.
पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवरती हल्ला करत भारतीय सैन्य दलाने दहशतवादाच्या विरोधामध्ये पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. Pahalgam हल्ल्यामध्ये ज्या माझ्या माता भगिनींचं कुंकू पुसण्याचं काम दहशतवाद्यांनी केलं होतं, त्याचा बदला घेण्यासाठी सिंदूर ऑपरेशनच्या माध्यमातून भारतीय सैन्य दलाने उचललेलं पाऊल अत्यंत कौतुकास्पद आहे आणि आम्हाला भारतीय सैन्य दलाचा सार्थ अभिमान आहे की आपण आपल्या भारतीय बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम करत आहात. यासाठी आपल्या सैनिकांसाठी, राष्ट्राच्या समर्थनार्थ आम्ही सगळे एकजूट आहोत. दहशतवाद खपवून घेतला जाणार नाही आणि भारतीय सैन्य दलाचा, आमच्या सैनिकांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.